महिलाओं को महिलाओं को रोकने वाले बहुत सारे लोग सामने आ जाते हैं, पर ये याद रखना, तुमको रोकने से पहले navneet_rana को रोकना पड़ेगा, क्योंकि महिला करके मैं आप लोगों के साथ हमेशा खड़ी रहूंगी. कारण भारतीय जनता पार्टीने तेहतीस टक्के आरक्षण देऊन आम्हाला हे दाखवून दिलं आहे की हे भारतीय जनता पार्टी हा पुरुष आणि महिलांचं अंतर भेदभाव ना करणारी आहे. तर तुम्ही काळजी करण्याचं काही कारण नाही. एक महिला म्हणून मी तुमच्यासोबत चट्टानसारखी या कॉर्पोरेशनमध्ये उभी राहील आणि जे चिन्हावर उभे राहिला त्याच्या इमानदारीने काम प्रत्येक कार्यकर्ता करण, एवढी जबाबदारी मी नक्की तुमच्या वतीने हे घेऊन या कॉर्पोरेशनमध्ये आणि एक झेंडा कॉर्पोरेशन, जिल्हा परिषद, पंचायत समिती, माझा भगवा आणि माझा कमळ जस फक्त झेंडा लागला पाहिजे, ती जबाबदारी आपण सगळे कार्यकर्त्यांनी घेऊन चालले पाहिजे. कोण समोर बोलन, कोण मागे बोलन, कोण शेवटी बोलन, कोण पुढे बोलन, त्याच्याशी मला काहीच घेणं देणं नाही. मी कार्यकर्ता म्हणून, देवेंद्र फडणवीसजींची कार्यकर्ता म्हणून, नरेंद्र मोदीजींची, अमित शहाजींचे विचार घेऊन या क्षेत्रामध्ये काम करत आहे. जर तिथे पाकिस्तान सारखं एक क्षेत्र पडला है तो उनको भी दिखाना है कि हिंदुस्तान अभी भी भगवा लेके खड़ा है और हर भगवा झंडा ये हमारे कॉर्पोरेशन में, हमारे पंचायत समिति में और जिल्हा परिषद में लगना चाहिए. जेव्हा आठ पैकी सात आमदार आपण आपले निवडून आणू शकतो, तर आता कार्यकर्त्यांना सुद्धा मेजॉरिटीनी वन साइड निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही सगळे नेते घेऊ आणि इमानदारीने तुमचे काम करू, एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना सांगते. आणि तिरंगाची जी रॅली आहे उद्या, एक एक नहीं आना पड़ता एरिया के लोगों को, कार्यकर्त्यांना आणि भारतीय जनता पार्टीचे जे मतदार आहेत त्यांना जास्त सांगा नाही लागत, ते खूप क्लिअर आहे. कारण मी या गेल्या इलेक्शनमध्ये खूप अनुभव घेतला, रवीजींच्या इलेक्शनमध्ये घेतला, पाचही सहाही मतदारसंघामध्ये फिरत असताना घेतलं, तर त्यांची मानसिकता क्लिअर असते की ते त्यांच्या विचारासोबत उभे आहे. तुम्ही फक्त त्यांना माहिती द्या की उद्या अशी अशी तिरंगाची हे आहे आणि सगळ्यांना कॉर्पोरेशनचे इलेक्शन लढायचे आहे, तर आपली तयारी आणि आजपासून करा. जयंत भाऊ, तुम्ही काळजी करू नका, यांचे कार्यकाळामध्ये इलेक्शन नाही झाले, त्यांचे कार्यकाळामध्ये कॉर्पोरेशन इलेक्शन नाही झाले, पावसाळा संपेपर्यंत आपले कॉर्पोरेशनचे इलेक्शन, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हे इलेक्शन लागतील, तर तिची तयारी उद्या नाही, आत्तापासून या कार्यालयापासून आपल्या सगळ्यांना सुरुवात करायची आहे. फक्त तेवढीच मानसिकता करा. यावेळीच पाऊस खतम व्हायचे पहिले कॉर्पोरेशन इलेक्शन संपन आणि या मत कॉर्पोरेशनमध्ये आमच्या मेयर सुद्धा आमचे भारतीय जनता पार्टीचा बनत, कोणासोबत कोणती युती नाही. हा सिंगल हँडेड भारतीय जनता पार्टीचं मेयर बनन, एवढाच मी तुम्हाला शब्द देऊ शकते. आणि परत एकदा नितीन भाऊ, नितीन भाऊ आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देते की आपण या पदावर आले आणि हे तीन वर्षासाठी आपण कार्यरत असून येणारे भविष्यात हे कॉर्पोरेशन प्रत्येक गोष्टीचे, अभी तो शुरुआत है नितिन भाऊ, क्या अभी तो सिर्फ शहर के प्रेसिडेंट बने, इसके आगे भी अभी तो ये झांकी है, कई लोगों के लिए अभी तो पिक्चर बाकी है. तो सब लोगों ने याद रखना और भारतीय जनता पार्टी का हमेशा विजय हो, इसी नारे के साथ navneet_rana आने वाले भविष्य में भी मैदान में उसी तरीके से काम करेंगे. अरे पद से हारी हूँ, हिम्मत अभी भी नहीं हारी, अभी भी वो चट्टान बनकर लोगों के सामने उसी मजबूती से खड़ी हूँ. तो इसके लिए सभी का दिल से बहुत बहुत धन्यवाद. भारतीय जनता पार्टी के सभी कार्यकर्ताओं को दिल से मैं बहुत शुभकामनाएं भी देती हूँ और बड़ों से आशीर्वाद लेती हूँ कि मेरा झंडा ये हमारा झंडा है और उस झंडे के लिए हर व्यक्ति ने जीना चाहिए, व्यक्ति के लिए नहीं, विचारों के लिए हम लोगों को जीना है. बस उसी के साथ आने वाले भविष्य में हम सब मिलकर काम करेंगे, इतना ही मैं आप लोगों को कह सकती हूँ. और सभी को दिल से राम राम.